Pushpa 2 चित्रपटाला तुफान गर्दी झालेली पाहायला मिळाली. तिकीट मिळत नसल्याने केबिनवर दगडफेक करण्यात आली आहे. सांगलीच्या जतमध्ये राडा झालाय. पुष्पा 2 चित्रपटाला तुफान गर्दी पाहायला मिळते. तिकीट मिळत नसल्याने केबिनवर दगडफेक करण्यात आली. सांगलीच्या जतमध्ये हा राडा झालेला आहे. पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. सांगलीच्या जत तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पुष्पा 2 या चित्रपटाला पहिल्या दिवशी प्रचंड गर्दी झाली. जतमध्ये 3 ठिकाणी चित्रपट हाऊसफुल झाला, पण चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी तुफान गर्दी केली होती. चित्रपटगृह हाऊसफुल झाल्यानंतर तिकीट बुकिंग बंद करण्यात आले, त्यामुळे गोंधळ निर्माण झाला. या ठिकाणी राडा करण्यात आलाय. काहींनी केबिनवरती दगडफेक सुद्धा केली, मात्र तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचले आणि या ठिकाणी सर्व नियंत्रणात आणण्यात आलंय. पुष्पा 2 चित्रपटाला तुफान गर्दी पाहायला मिळतेय. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. दीपक, काय अधिकची माहिती?
नक्कीच पुष्पा या चित्रपटानं संपूर्ण बॉलिवूडवर हंगामा केला होता आणि याच पुष्पा 2चा जो रिमेक आहे, पिक्चर आहे पुष्पा 2, तर यासाठी सुद्धा आता झुंबड उडालेला, कारण तो पिक्चर कधी येणार यासाठी रसिकांमध्ये मोठी उत्सुकता होती आणि तो काल प्रदर्शित झाल्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी या चित्रपटाला तुफान गर्दी पाहायला मिळाली. जतमध्ये सुद्धा पुष्पा 2 साठी मोठी गर्दी झाली आणि तिकीट मिळत नसल्यामुळं बुकिंग काउंटरवरच गोंधळ.
दीपक, ही कधीची घटना आहे?
ही काल रात्रीची घटना आहे, कारण काल रिलीज झालेला आहे पिक्चर आणि काल रात्रीची ती घटना होती आणि लोकांनी या ठिकाणी तिकीट मिळत नसल्यामुळे काहीसा गोंधळ घातला, दगडफेकीचा किरकोळ प्रकार घडला. मात्र पोलिसांनी लगेच त्या ठिकाणी धाव घेऊन पूर्ववत सगळी यंत्रणा आणलेली आहे आणि पिक्चर पूर्ववत सुरू झाला. मात्र गर्दी अजूनही आज सकाळपासून सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळत आहे. नीलम.
जी, धन्यवाद दीपक आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुष्पा 2 साठी चाहत्यांची हुल्लडबाजी पाहायला मिळते सांगलीच्या जतमध्ये. या ठिकाणी राडा करण्यात आलाय, दगडफेक करण्यात आली आहे.